या तुम्ही ट्रायल मारून बघा गाडी, सोडणार नाही तुम्ही गाडी.
एक लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला सतराची गाडी मित्रांनो मिळेल.
दोन लाख नव्वद हजारला गाडी देणार तुम्ही.
एक लाख पाच हजार मित्रांनो तुम्हाला हम्म हम्म.
आपल्याकडे आहे ना पाच व्हेकल टोटल, ही दोन इथं आहे.
इथं आलेलो आहे गाडी खरेदी करायला आणि ती आज गाडी घेतलेली आहे मी.
एक लाख पस्तीस करा आणि गाडी घेऊन जावा. लोन पाहिजे तुम्हाला, लोन पण तुम्हाला उपलब्ध करून देतो. एक लाख पासष्ट हजारला गाडी देणार
दोन गाड्या उपलब्ध झाल्या आहेत. पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही घेऊ शकता, डिझेलमध्ये पाहिजे ती ती अवेलेबल आहे.
तुम्हाला. अठराशे वीस ॲव्हरेज तुम्हाला शंभर टक्के. सिव्हिलचा प्रॉब्लेम असेल तर फक्त वेळ द्या, एक आठवडा तुम्हाला लोन मारून देतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे, वाकड एरियामध्ये. आणि वाकड एरियामध्ये कमी वेळेत नावाजलेल्या कार डीलरशिप वरती मित्रांनो आलेलो आहे, ज्याचं नाव आहे JD Royal Motors. आणि इथे पण तुम्हाला डीलर रेटमध्ये मित्रांनो कार्स मिळणार आहेत. बघायचे कार्स, या माझ्या मागे. तर मंडळी, आजच्या स्टॉकमध्ये तुम्हाला दोन जीप कंपास पाहायला मिळणार आहेत. पुढे या, आतमध्ये आला तर तुम्हाला दोन इको, त्यानंतर होंडा अमेज. मंडळी स्विफ्ट चेक करा, एकदम मॉडिफाईड स्पोर्टी लुकमध्ये स्विफ्ट आलेली आहे. बजेट प्राइसमध्ये रिट्स आहे, फॅमिली कार वॅगनार, इकडे पण वॅगनार आहेत, होंडा सिटी आहेत. आणि या सर्व काही कार्स मित्रांनो तुम्हाला एकदम बेस्ट टू बेस्ट डीलर रेटमध्ये मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके जावेद सर. सर कसे आहात?
हो मजे में सर.
सर आज ब्रांच क्रमांक दोन वरती आलेलो आहे. काय धमाकेदार स्टॉक पाहायला मिळेल आपल्या व्ह्युअर्सला?
आपल्याकडे बघा प्रीमियम पण गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे, लो बजेटमध्ये पण आपलं अवेलेबल गाडी आपल्याकडे.
नक्कीच. आणि सर, JD Royal Motors ज्यासाठी ओळखलं जातं, डीलर रेट मिळेल ना?
हो शंभर टक्के भेटणार तुम्हाला डीलर रेट गाडी.
तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण JD Royal Motors शाखा क्रमांक दोन वाकडचा ऍड्रेस समजून घेऊया. मित्रांनो, हा जो रोड आहे ना, मानकर चौक वाकड पासून येतो. रिलायन्स डिजिटल मॉलच्या थोडंसं पुढे आलात ना की तुम्हाला हे इन हाऊस फर्निचर मॉल मित्रांनो पाहायला मिळेल. ह्याच्या जस्ट मित्रांनो अपोजिट साईडलाच हे JD Royal Motors आहे, शाखा क्रमांक दोन वाकड. तर मित्रांनो, हा JD Royal मोटर्सचा ऍड्रेस आहे. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे I twenty active. काय डील असणार आहे?
दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही गाडी बघा डॉक्टरनी यूज केली गाडी, फक्त फक्त फिफ्टी सिक्स चालली गाडी, ओरिजिनल चालली, ओरिजिनल कलरमध्ये गाडी भेटणार तुम्हाला. आणि तुम्हाला पाहिजे तर शोरूम हिस्ट्री पण अवेलेबल आपल्याकडे गाडी. सिंगल ओनर गाडी आहे. लोन पाहिजे तुम्हाला लोन पण करून देऊ गाडी आपण. मार्केट चालू आहे गाडीला तुम्हाला पाच पंचवीस पाच लाख चालू रेट, पण आपल्याकडे गाडी भेटणार तुम्हाला शंभर टक्के सांगतो चार लाख पस्तीस हजार करा आणि गाडी घेऊन जावा. पेट्रोल गाडी आणि आतमध्ये तुम्हाला इंटरेस्ट खर्च पन्नास ते चाळीस हजार खर्च केले कस्टमरने.
येस, तर मित्रांनो डॉक्टर यूज गाडी असणार आहे आणि डॉक्टर यूज गाड्या वेल मेंटेन असतात, त्यापैकीच मित्रांनो ही तुम्हाला I twenty सरांनी उपलब्ध केलेली आहे. मंडळी, पुढे मोस्ट डिमांडिंग अर्टिगा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. पेट्रोल सीएनजी गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
अर्टिगा बघा आपल्याकडे आता सध्या स्टॉकमध्ये तीन अर्टिगा आहे, दोन पाईपलाईन मध्ये एक अर्टिगा इथे आहे आपल्याकडे.
आता बघा पाईपलाईनमध्ये दोन तुम्हाला दोन हजार पंधराची गाडी, ग्रे कलर, सिंगल ओनर गाडी, टायर नवीन भेटणार तुम्हाला, ते उद्या येणार गाडी तुम्हाला. ती गाडी जाणार तुम्हाला फायनल सांगतो पाच लाख चाळीस हजार. ही बघा, ही दोन हजार चौदाची ऑडोकेटची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही जाणार तुम्हाला एकदम शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला. ही गाडी करा फक्त फक्त चार लाख ऐंशी हजारला गाडी, company fitting C N G, single owner. आणि प्रतिभा आपल्याकडे अजून एक येणार आहे व्हाईट कलर एर्टिगा दोन हजार, ती पण चौदा पंधराची गाडी आहे, ती पण तुम्हाला पाच लाख तीस हजारात देऊ आपण गाडी.
तर तीन गाड्या टोटल आहेत मित्रांनो आणि सर्व गाड्यांमध्ये लोन होऊन जाईल ना सर?
सगळं लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आपल्याकडे.
तर अर्टिगाचे स्पेसिफिक शोधा असाल तर तीन गाड्या स्टॉकमध्ये येत आहेत. कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला? जेडी रॉयल मोटर्समध्ये. नेक्स्ट मंडळी, जीप कंपास स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. गाडीचा नंबर पण चेक करा, चॉईस नंबरमध्ये गाडी असणार आहे. काय दिलं सर?
ही बघा दोन हजार अठराची single owner top model top condition मध्ये गाडी आहे. तुम्हाला ही बघा मार्केटमध्ये साडेआठ लाख साडेसात लाख गाडी भेटती गाडी, पण तुम्हाला एकदम शॉकिंग प्राइस देणार ही गाडी. तुम्हाला लोन पाहिजे तर लोन पण होणार तुम्हाला, एकदम फुल फायनल देतो तुम्हाला सहा लाख साठ हजारला गाडी देणार तुम्हाला, ती पण डिझेल गाडी.
तर पाहू शकता डिझेलमध्ये मित्रांनो उपलब्ध आहे जीप कंपास, तुम्हाला मिळून जाईल. सिंगल ओनर गाडी उपलब्ध आहे. तर प्रीमियम एसयूव्ही गाडी मित्रांनो घेण्याचे विचार असेल तर स्टॉकमध्ये ऑप्शन उपलब्ध आहे. स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी जीप कंपास आहे ब्लू कलरमध्ये.
बघा दोन हजार वीस ची गाडी आहे, टॉप कंडिशन टॉप मॉडेल गाडी, ओनली पेट्रोल गाडी, प्युअर पेट्रोल गाडी. ही जाणार तुम्हाला सिंगल ओनर गाडी. ही मार्केटमध्ये बघा तुम्हाला सनरूफ विंडरूफ सगळं भेटणार तुम्हाला, डबल सनरूफ याला. आणि ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये साडे दहा लाख रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल पण सांगतो आठ लाख नव्वद हजारला गाडी देणार. दोन हजार वीस एकवीसची गाडी ती.
तर वीस एकवीसची गाडी असणार आहे, लेटेस्टचीच गाडी आहे आणि सर्व काही लोडेड फीचर मित्रांनो तुम्हाला मिळतात. तर पाहू शकता दोन गाड्या उपलब्ध झाल्या आहेत. पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही घेऊ शकता, डिझेलमध्ये पाहिजे ती ती अवेलेबल आहे. दोन पण सिंगल ओनर गाड्या असणार आहेत. मोस्ट डिमांडिंग मित्रांनो इको गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. तर सर्वात पहिली आपण ही पाहूया, दोन हजार अठराची गाडी मित्रांनो असणार आहे. सर काय दिलंय?
ही पेट्रोल सीएनजी गाडी आहे, सेवन सीटर गाडी. ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये चार लाख तीस हजार, पण आम्ही देणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो तीन लाख नव्वद हजार करा आणि गाडी घेऊन जावा. आणि तुम्हाला लोन पाहिजे तर साडेतीन लाख लोन मारून देतो आपल्याकडे.
नक्कीच. तर लोन फॅसिलिटी पण
आणि प्रतिभा आपल्याकडे आहे ना पाच इको टोटल, ही दोन इथं आहे, तीन पण पाईपलाईन मध्ये आपल्याकडे.
हम्म हम्म
ती पण त्यांना पाहिजे तर बघा दोन हजार पंधराची कंपनी फिटिंग सीएनजी आहे, ती तीन लाख पंचावन्न हजार.
नक्कीच
आणि एक दोन हजार बाराची आहे, ती पाहिजे तुम्हाला दोन लाख दहा हजार देऊ शकतो आपण गाडी.
नक्कीच. तर पाच पाच इकोचा स्टॉक मित्रांनो जबरदस्त असा जेडी रॉयल मोटर्समध्ये इन झालेला आहे. बरेच जण कमेंट करत असतात गावाकडनं इको पाहिजे, स्टॉकमध्ये गाड्या आल्यात, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा.
दोन हजार सतराची डिसेंबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी. ही तुम्हाला बघा आउटफिटिंग सीएनजी नाही, कंपनी फिटिंग सीएनजी गाडी. ही तुम्हाला मार्केटमध्ये चार वीस चार लाख चाळीस हजारला गाडी भेटणार तुम्हाला, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल सांगतो, शेवटची प्राइस सांगतो तीन लाख नव्वद हजार करा आणि गाडी तुम्हाला लोन पाहिजे तर साडेतीन लाख तीन लाख लोन मारून देतो तुम्हाला.
ते पण बेस्ट किमतीमध्ये सरांनी उपलब्ध केलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. कॉम्पॅक्ट सिडानमध्ये एक ऑप्शन शोधताय तर मित्रांनो चेक करा, आलेली आहे होंडाची अमेज.
हा दोन हजार तेराची गाडी आहे. ही टॉप कंडिशन, टॉप मॉडेल भेटणार गाडी तुम्हाला. डिझेल गाडी, ॲव्हरेज पाहिजे तर वीस बावीस तुम्हाला शंभर टक्के भेटणार गाडी तुम्हाला. बघा, ही गाडी ओरिजिनल गाडी भेटणार तुम्हाला, रिपेमेंट काहीच नाही भेटणार तुम्हाला. लोन पाहिजे तर तुम्हाला दोन अडीच लाख लोन मारून देतो तुम्हाला. ही गाडी मार्केट चालली आता तीन सत्तर, तीन ऐंशी, पण तुम्हाला शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला. ही गाडी देणार तुम्हाला तीन लाख तीस हजारला गाडी देणार फायनल.
तर तीन लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला होंडा अमेज मिळते, डिझेलमध्ये आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. अलॉय व्हील्स आहेत, आतमध्ये स्क्रीन टच म्युझिक सिस्टम आहे, आतले इंटिरियर वगैरे पण एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. हॅचबॅकमध्ये मित्रांनो गाडी आलेली आहे हुंडाईची I ten.
ही दोन हजार तेराची बघा, ते दोन हजार तेराची गाडी, वन पॉईंट टू इंजिन, कप्पा इंजिन आहे गाडी. ही तुम्हाला शंभर टक्के अठरा वीस ॲव्हरेज देणार तुम्हाला. ही सेकंड ओनर आहे, तेरा डिसेंबरची महिन्याची गाडी आणि ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये दोन वीस, दोन तीस, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल, फुल फायनल देणार तुम्हाला एक लाख नव्वद हजारला गाडी देणार तुम्हाला फायनल.
आणि सर, लोन होईल का याच्यावरती?
लोन तुम्हाला पूर्ण लोन मारून देतो, फक्त दहा हजार बारा ॲडव्हान्स तुम्ही.
मारुती सुझुकीची मित्रांनो अजून एक जास्त मायलेज देणारी गाडी आलेली आहे ऑल्टो के टेन स्टॉकमध्ये उपलब्ध झाली.
ही दोन हजार चौदाची गाडी, ही दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी, पेट्रोल सीएनजी. ह्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स कॅमेरा, टच स्क्रीन सगळं गाडी भेटणार तुम्हाला. सिक्वेशन किट ह्याला गाडीला तुम्हाला तुम्हाला ॲव्हरेज बघा पंचवीस सत्तावीस ॲव्हरेज भेटणार तुम्हाला शंभर टक्के. लोन पाहिजे तुम्हाला एक साठ, दीड लाख लोन मारतो, पण तुम्हाला ही गाडी देणार एकदम शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला. ही जाणार तुम्हाला फायनल एक लाख पासष्ट हजारला गाडी देणार तुम्हाला.
एक लाख पासष्ट हजार मित्रांनो. आणि बरंच काही ॲक्सेसरीज पण गाडीत बसवलेले आहेत. एकदम टकाटक कंडिशनमध्ये लो बजेटमध्ये मित्रांनो ही ऑल्टो के टेन सरांनी उपलब्ध केली खास तुमच्यासाठी. फॅमिली कार वॅगनर मंडळी आपण तुम्हाला आता दाखवणार आहोत आणि चार वॅगनर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया. काय डील सर?
ही दोन हजार सतराची ऑक्टोबर महिन्याची गाडी आहे, single owner, petrol C N G, company finish C N G गाडी. ही मार्केटमध्ये तुम्हाला साडेतीन लाख, तीन तीस, तीन चाळीस मध्ये गाडी भेटते, पण आपल्या ऑफिसला एकदा विजिट करून बघा. ही जाणार तुम्हाला शंभर टक्के सांगतो तीन लाख वीस हजारला गाडी देणार तुम्हाला.
तीन लाख वीस हजारात तुम्हाला मिळते, plus company fitted C N G सोबत आहे, मायलेजचं काही टेन्शन नाही आणि एक हाती वापरलेली तुम्हाला ही मित्रांनो फॅमिली कार वॅगनर उपलब्ध केली. पुढची पण तुम्हाला सी एन जी मध्येच मिळणार आहे. ही जी काय डील आहे सर?
हा, ही दोन हजार सोळाची गाडी आहे, डिसेंबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी. ही कंपनी फिटिंग सीएनजी. ही पण तुम्हाला बघा मार्केटमध्ये तीन वीस, तीन तीस मध्ये गाडी भेटती गाडी, पण आपल्याकडे ऑफिसला व्हिजिट करा एकदा तुम्ही, तुम्हाला शुअरची प्राइस देतो आणि शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला. ही दोन लाख नव्वद हजारला गाडी देणार तुम्हाला. आणि लोन पाहिजे तुम्हाला दोन सत्तर, दोन ऐंशी लोन होणार त्याच्यावरती.
क्या बात आहे, दोन एकच नंबर. तर पाहू शकता अजून एक कंपनी फिटेड सीएनजी सोबत वॅगनर उपलब्ध झालेली आहे. ही पण सिंगल ओनर गाडी असणार आहे. मंडळी एकदम कडक कंडिशन मध्ये होंडा सिटी स्टॉक मध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील आहे सर ही?
ही दोन हजार चौदाची गाडी, ऑक्टोबर महिन्याची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी, टॉप कंडिशन, टॉप मॉडेल भेटणार तुम्हाला. डिझेल गाडी ही तुम्हाला अठराशे वीस ॲव्हरेज तुम्हाला शंभर टक्के भेटणार गाडी. ही मार्केटमध्ये साडेचार लाख चालली आता मार्केट, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल सांगतो तीन लाख पंचवीस हजार गाडी देणार तुम्हाला. ते पण लोन पाहिजे तर तुम्हाला तीन साडेतीन लोन मारून देतो तुम्हाला.
डिझेलमध्ये होंडा सिटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर डिझेलमध्ये सिडान कार शोधताय तर हिच्याकडे डेफिनेटली जाऊ शकता. तुमचा छोटासा एखादा लघु उद्योग आहे, छोटा बिझनेस आहे, त्याच्यासाठी कार शोधताय तर तुमच्यासाठी मित्रांनो ही गाडी आहे ओमनी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय दिलं सर?
ही दोन हजार तेराची गाडी बघा, दोन हजार बारा डिसेंबरची गाडी, तेराची झाली गाडी, सिंगल ओनर गाडी, ओनली पेट्रोल गाडी तुम्हाला. ही मार्केटमध्ये एक लाख साठ हजार लावलेली, पण तुम्हाला फायनल सांगतो एक लाख पस्तीस करा आणि गाडी घेऊन जावा. लोन पाहिजे तुम्हाला, लोन पण तुम्हाला उपलब्ध करून देतो तुम्हाला.
एक लाख पस्तीस हजार तुम्हाला मिळते आणि सिंगल ओनर मध्ये ही ओमनी मित्रांनो असणार आहे. मंडळी, सेवन सीटर गाडी उपलब्ध झालेली आहे. शेवरलेटची एन्जॉय आलेली आहे.
हा, ही दोन हजार सोळा सतराची एन्जॉय गाडी आहे, डिझेल गाडी, सेकंड ओनर गाडी. तुम्हाला गाडी फुल कंडिशन भेटणार तुम्हाला गाडी, डिझेल गाडी तुम्हाला एव्हरेज पण चांगली भेटणार गाडी. ही मार्केट चालली साडेतीन लाख, पण तुम्हाला आम्ही देणार तुम्हाला फायनल दोन लाख नव्वद हजारला गाडी देणार तुम्हाला फायनल.
तर दोन लाख नव्वद हजार मित्रांनो तुम्हाला सेवन सीटर गाडी मिळणार आहे. डिझेलमध्ये आहे मित्रांनो. अर्टिगा पण तुम्हाला त्या किमतीत मिळणार नाही. तर व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी पाहून घ्या. सेवन सीटर गाडी लो बजेटमध्ये मिळते. ग्रँड I ten मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झाले आणि ही सीएनजी मध्ये गाडी असणार आहे.
ही दोन हजार सोळाची गाडी आहे, नोव्हेंबर महिन्याची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही मार्केटमध्ये तुम्हाला बघा साडेचार चार पंचवीस मध्ये गाडी भेटते. हा, ही गाडी तुम्हाला ऑटोमॅटिक भेटणार गाडी, ऑटोमॅटिक गाडी, petrol C N G, top condition, top model, button start आहे गाडी तुम्हाला. ही जाणार तुम्हाला चार पंचवीस मार्केट, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल सांगतो थ्री सिक्स्टी फाय करा आणि गाडी घेऊन जावा.
तर तीन लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. प्लस ऑटोमॅटिक गाडी आहे तर गिअरचं काही झंझट नाही, मस्त आरामात चालवा गाडी. आणि सीएनजी पण बसवलंय तर मायलेजचं पण काही टेन्शन नाही. तर छोटी कॉम्पॅक्ट साईज मध्ये ऑटोमॅटिक गाडी शोध असेल विथ सीएनजी वाली हिच्याकडे जाऊ शकतो. आजच्या स्टॉक मधली ही दुसरी ऑल्टो के टेन आहे आणि ही तुम्हाला व्हाईट कलर मध्ये मिळणार आहे.
बघा, ही गाडी ऑल्टो के आपल्याकडे स्टॉक मध्ये दोन आहेत सेम कंडिशन मध्ये, एक दोन हजार अठराची आहे आणि दोन हजार एकोणीसची गाडी. दोन हजार अठराची सेम कंडिशन भेटणार तुम्हाला, petrol C N G, company fitting C N G, single owner गाडी. ती जाणार तुम्हाला दोन पंच्याहत्तर गाडी आणि ही गाडी जाणार तुम्हाला दोन हजार एकोणीसची गाडी, सिंगल ओनर गाडी, कंपनी फिटिंग सीएनजी. तुम्हाला ही फायनल तीन दहा लावलेली असेल प्राइस, तुम्हाला जाणार ही गाडी दोन लाख ऐंशी हजारला गाडी जाणार तुम्हाला.
नक्कीच. आणि सर दोन्ही गाड्यांमध्ये लोन होऊन जाईल का?
हो होईल ना, अडीच लाख दोन सत्तर लोन मारून देतो तुम्हाला.
नक्कीच. तर पाहू शकता ऑल्टो के टेन लेटेस्टची पाहिजे असेल तर ह्या दोन गाड्या मित्रांनो सरांनी सांगितल्या त्या आहेत. प्लस लो बजेट तुमचं कमी असेल तर दोन लाखाच्या आतमध्ये ती मरून रेड कलर वाली पण मित्रांनो ऑल्टो के टेन उपलब्ध आहे. मारुती सुझुकीची झेन इस्टिलो स्टॉकमध्ये उपलब्ध झाली.
नऊ दहाची गाडी आहे, रिपासिंग केलेली अठ्ठावीस एकोणतीस तीस. ही जाणार तुम्हाला पेट्रोल सीएनजी गाडी. ही पण तुम्हाला बघा शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला. तुम्ही तुम्ही तुम्हाला सांगणार नाही गाडी, एक तीस करा एक वीस करा, तुम्ही एक काम करा, ही ही करा तुम्हाला फायनल एक लाख पाच हजार करा आणि गाडी घेऊन जावा.
एक लाख पाच हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. अजून पुढे तीन चार वर्ष गाडी आरामात मित्रांनो तुम्ही वापरू पण शकता. तर झेन इस्टिलो स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. डॅटसनची रेडिगो स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. काय दिले सर ही?
ही दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी, तुम्हाला ओनली पेट्रोल गाडी काय भेटणार. ही ॲव्हरेज तुम्हाला अठराची वीस ॲव्हरेज देणार तुम्हाला गाडी. ही मार्केट प्राइस चालू आहे आता, मार्केट मी पण बघतो युट्यूब मध्ये, ही मार्केटमध्ये तुम्हाला दोन दहा दोन लाख रुपये गाडी भेटती, पण ही शॉकिंग प्राइस देतो तुम्हाला. ट्रायल मारा तुम्ही, गाडी सोडणार नाही तुम्ही. फक्त फक्त आम्हाला द्या फायनल तुम्ही एक लाख पासष्ट हजारला गाडी.
हे एक लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला सतराची गाडी मित्रांनो मिळेल. सर, लोन किती होईल गाडीवरती?
लोन तुम्हाला पूर्ण लोन मारून देतो तुम्हाला, फक्त पाच दहा हजार टोकन भरा तुम्ही.
स्टॉक मधली मित्रांनो ही तिसरी वॅगनार आहे. काय डील सर ही?
ही दोन हजार नऊ दहाची गाडी आहे, ओनली पेट्रोल गाडी. ही पण तुम्हाला मास्टर पीस गाडी भेटणार. फक्त या तुम्ही ट्रायल मारून बघा गाडी, सोडणार नाही तुम्ही गाडी. ही आम्ही आस्किंग प्राइस लावलेली आहे. दोन हजार दहाची गाडी, सिंग सिंगल ओनर गाडी, पेट्रोल ओनली पेट्रोल गाडी, तीस पर्यंत पेपर क्लिअर भेटणार. दीड लाख मार्केट चालू आहे, पण तुम्हाला गाडी ही देणार एक लाख तीस हजारला गाडी देणार.
एक लाख तीस हजारात तुम्हाला वॅगनार मित्रांनो उपलब्ध केले. लो बजेटमध्ये गाडी असणार आहे. चौथी वॅगनार आहे आणि ही तुम्हाला सीएनजी मध्ये मित्रांनो मिळते. काय डील सर ही?
ही दोन हजार चौदाची गाडी बघा, दोन हजार चौदाची गाडी, ऑक्टोबर महिन्याची गाडी, सिंगल ओनर गाडी, कंपनी फिटिंग सीएनजी गाडी आहे. ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये दोन ऐंशी दोन नव्वदला, पण आम्ही देणार तुम्हाला फायनल देतो अडीच लाख करा आणि गाडी घेऊन जावा.
मंडळी, रिट्झ स्टॉक मध्ये उपलब्ध झाले. आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा. रेड अँड ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे. काय डील सर ही?
ही दोन हजार तेराची बघा, ओनली पेट्रोल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. ही जाणार तुम्हाला मार्केटमध्ये दोन लाख रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो आणि शॉकिंग प्राइस देणार तुम्हाला एक लाख पासष्ट हजार करा. अल्टोची भागमध्ये तुम्हाला रिट्झ देतो गाडी, ती पण व्ही एक्स I गाडी, पॉवर स्टेरिंग, पॉवर विंडो गाडी.
मित्रांनो, स्पोर्ट्स कार स्टॉक मध्ये उपलब्ध झाले. चेक करा, स्विफ्ट आलेली आहे. कस्टमरनी खूप सारं मॉडिफिकेशन केलेलं आहे. अलॉय व्हील्स लावलेत, मागे स्पॉइलर लावलाय, ग्राफिक्स वगैरे पण आहे. सर, काय डील असणार आहे?
दोन हजार सातची गाडी आहे, सत्तावीस पर्यंत पेपर चालू आहे. ही गाडी कस्टमर लय खर्च केले त्यांनी, मध्ये स्पोर्टी लुक बनवली त्यांनी, मॉडिफाय केलेली, मॅगव्हील, स्पॉइलर, स्क्रीन आणि पेट्रोल सीएनजी गाडी भेटणार तुम्हाला. आम्ही लावलेली गाडी एक लाख साठ हजार, पण तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो, ही ही गाडी करा तुम्हाला एक लाख चाळीस हजार करा गाडी.
एक लाख चाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही स्पोर्ट्स कार स्विफ्ट घेऊन जा आणि सर्व काही मित्रांनो तुम्हाला फीचर्स मिळतात. फियाटची लिनिया स्टॉक मध्ये आलेली आहे. ही जी गाडी आहे सर?
हा, ही दोन हजार दहाची गाडी आहे, तीस पर्यंत पेपर चालू आहे, डिझेल गाडी, डिझेल गाडी आहे ही बघा. स्विफ्टचं इंजिन आहे याला, फॅटची गाडीला. ही जाणार तुम्हाला दीड लाख रुपये, पण आम्ही देणार तुम्हाला शेवटची प्राइस सांगतो एक लाख पस्तीस करा आणि गाडी घेऊन जावा. वन थर्टी फाय करा आणि गाडी घेऊन जावा.
एक पस्तीस मध्ये तुम्हाला ही सिडान कार मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा मित्रांनो पाहून घ्या. फियाटची लिनिया तुम्हाला मिळते. तर मंडळी, माझ्यासोबत आता आहेत ना राहुल सर आहेत, जे की इथून पिंपरी चिंचवडमधूनच आलेले आहेत आणि त्यांनी जे डी रॉयल मोटर्समधनं ही सँट्रो गाडी घेतलेली आहे. तर त्यांचा आपण एक्सपिरियन्स जाणून घेऊया.
प्रतीक सरांचे व्हिडिओ बघितले, तर त्यामुळे मी ते व्हिडिओ बघून मी आज इथं आलेलो आहे गाडी खरेदी करायला आणि ती आज गाडी घेतलेली आहे मी. आणि जेव्हा मी इथं गाडी बघायला आलो तेव्हा मला एकदम छान वाटलं आणि गाडी एकदम अ, खूप चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहेत. मग जे कोणी असेल त्यांनी इथे येऊन गाडी बघून एकदम परफेक्टमध्ये कमी किमतीमध्ये तुम्हाला गाडी स्वस्तात स्वस्त मिळून जाईल. जेवढ्या चांगल्या प्रकारे जेवढे भरपूर लोक येतील तेवढा चांगला प्रतिसाद मिळेल आणि गाडी खूप छान आहे, मला आवडली. आता मी गाडी लवकरच घेऊन जाणार आहे. धन्यवाद.
तर sir, congratulation.
Okay, thank you sir. Okay, धन्यवाद.
तर मंडळी, राहुल सरांना त्यांची dream car J D royal मोटर्समधनं मिळालेली आहे. तुम्हाला पण कार घ्यायची असेल तर नक्की मित्रांनो जे डी रॉयल मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका.
विसरू नका. बरोबर आहे. Thank you, धन्यवाद सर.
तर म्हणजे तुम्ही जे डी रॉयल मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात आणि एकदम बेस्ट किमतीमध्ये मित्रांनो सर्व काही गाड्या सरांनी इथे उपलब्ध केलेल्या आहेत. तर नक्की मित्रांनो वाकडच्या ब्रांच क्रमांक दोन ला मित्रांनो व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता दोन शब्द.
बघा आपल्याकडे बघा लोन पाहिजे तुम्हाला, लोन पण करू देऊ. सिव्हिलचा प्रॉब्लेम असेल तर फक्त वेळ द्या, एक आठवडा तुम्हाला लोन मारून देतो. फक्त आपल्याला बाउन्स नाही पाहिजे. तुम्हाला लोन किती पाहिजे, सिव्हिल किती पाहिजे आपला सहाशे नव्वद नाही ते साडे सहाशे साठ लोन. आणि सिव्हिल चांगला असेल तर दोन तास तुम्हाला लोन मारून देतो. आणि आपला ॲड्रेस आहे बघा वाकड शिरगे वस्ती इन हाऊसच्या ऑपोजिट साईडला आहे, J D royal motor to. आणि आपला अजून एक ऑफिस आहे पिंपळे सौदागरला, पिंपळे सौदागरला काटे पाटील चौक. पाईपलाईन मध्ये आता सध्या पंचवीसशे तीस गाड्या आपल्या पाईपलाईन मध्ये. आपण फोटो शेअर करू, त्याच्यामध्ये डिटेल्स सांगू आपण. गाडी कुणाला पाहिजे तर लो बजेटमध्ये स्विफ्ट डिझायर, अल्टो, वॅगनार आपल्याकडे भरपूर येणार गाड्या आता.
मी आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.